अगदी एक सात आठ मिनटामध्येच ते उकडलेत. असे ओपन झाले ना, ठीक आहे, असे ओपन झाले म्हणजे हे आपले वाफून झालेले तयार झालेत. त्याला जरा थंड होऊ द्यायची, वाफ गेली ना, एक वाफ काढून घेऊ, थंड करून घेऊ. आवळा कँडी बनवूया आज आपण. आणि ह्या डिसेंबर ते फेब्रुवारीमध्येच हे आवळे भरपूर येत असतात या सीझनमध्ये. म्हणजे केस आपले, त्वचा खूप चांगली राहते. आणि ते धुवून ठेवलेत मी, सुकवायला ठेवले होते. हे एक किलो आवळे आहेत. आपण हे वाफवायला ठेवूया पहिल्यांदा इडली पात्रामध्ये. पहिल्यांदा वाफवायला ठेवूया. पाणी ठेवलेले, पाण्याला उकळी आली ना, सगळे आवळे असे याच्यामध्ये टाकून घेऊ. जास्त वेळ धुवून ठेवले ना आवळे की ते सगळे लगेच असे लाल पडायला सुरुवात होते. साधारण एक दहा बारा मिनटं आपण ह्याला वाफून घेणार आहे. हे वाफ आली ना ह्याला चांगले की हे असे उकलतात, म्हणजे फोडी होतात त्याच्यात तयार. तोपर्यंत आपण हे वाफून घेऊया.
मी अंगूरचं एक झाड ग्रो करते, त्यांचं सीड आहे.
अंगूर नाही, आमला आहे. आपण जे आवळे
पाणी घेतले टाकत एवढे बीज.
आवळे जे आपण उकडून घेतलेले आहेत त्या आवळ्यांच्या आपण बिया काढून घेऊया. आवळे आपण उकडून घेतलेले आहेत, हे आता जरा कोमट झालेले आहेत, म्हणजे आपल्याला हात ह्याच्यामध्ये बिया बिया काढता येईल, अशा हाताने फोडून काढायच्या तशा. सगळ्या आवळ्यांच्या अशा बिया काढायच्या. काढ.
दिखाओ कैसे निकालना मुझे क्या पता. बी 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 झाड साठी भेटले भेटले भेटले.
सगळ्या आवळ्यांच्या अशा बिया काढून घ्यायच्या. मिक्सरमधून हे बारीक करून घेतले.
त्याच्यामध्ये गूळ घालणार आहे मी. तुम्ही साखर पण घालू शकता तुमच्या आवडीनुसार किंवा खडी साखर पण घालू शकता. मी गूळ घालणार आहे.
मम्मा
हं.
जेली बनवणार.
हो, जेलीच बनवते. थोडं आंबट गोड चवीचं असं बनवायचं आहे आपल्याला. मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं गूळ, लाल तिखट, मीठ हे सुद्धा घालणार आहोत. हे मिक्स करायचं आता. त्यात आपण आवडीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहोत की आंबट गोड असं चवीचं छान लागतं म्हणून अगदी थोडंसं मीठ जाणार आहे. हे
हा आवाज कसा
लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे, जास्त नाही, अगदीच नावापुरता घालायचं आहे. अर्धा चमचा. आणि हे मिश्रण पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे.
दाखव, मी हलवतो हलवतो पण मला हाईट नाही, माझी ती छोटी हाईट आहे.
हॅलो, हाईटच नाही. ते शिजवून द्यायचं, एकदम घट्ट असं गोळा होऊ द्यायचा आहे.
दाखव दाखव.
घट्ट झालं असं घट्ट होऊ द्यायचं आहे हे मिश्रण आणि याला हलवत राहायचे सतत असं. हे जास्त प्रमाणात आहे त्यामुळे त्याला थोडा वेळ लागतो आहे. एक किलोचे आवळी होते. त्याच्यामध्ये आपण त्याला शायनिंग येण्यासाठी एक चमचा तूप घालणार आहोत. तूप हे घरचं बनवलेलं तूप आहे की या मिश्रणाला थोडी चकाकी येण्यासाठी मिश्रणाला त्यासाठी एक चमचा तूप घालणार आहोत. आणि हे तूप फिरवायचं असं घट्ट गोळा जेव्हा हे गोळा कढई सोडेल त्यावेळेला आपण गॅस बंद करणार आहोत. तोपर्यंत हे असं हलवायचं आहे. गूळ टाकल्यामुळे त्याचा कलर असा ब्राऊन झाला आहे. तुम्ही खडी साखर पण बारीक करून टाकू शकता किंवा आपली पिठी साखर पण टाकू शकता. गॅस बंद केलं आहे का ताटाला असं ग्रीस करून घेतलं आहे, तूप लावून घेतलं आहे थोडंसं. आणि हे मिश्रण आपण या ताटामध्ये पसरून ठेवणार आहोत आणि हे तीन ते चार तासांसाठी थंड व्हायला नॉर्मल टेम्परेचरला येऊन द्यायचं. मग आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत थंड झाल्यावर. गूळ आहे त्यामुळे गरम झाल्यानंतर थंड व्हायला त्याला वेळ लागतो.
मिश्रण हे ताटामध्ये एका पसरून ठेवलेले खूप गरम आहे. हे रूम टेम्परेचरला आल्यावरतीच आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत.
मम्मा, चल याच्यामध्ये.